युती असेल ही राष्ट्रवादीची आणि भाजपाची, कशा प्रकारे फायदा होईल?
खरं तर मी म्हणेन की प्रभाग क्रमांक 6 अ मधून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. तसंच प्रभाग क्रमांक 6 ब मधून किरणदादा भोईर आहेत, त्यांनी BJP through ह्या उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. गेले 5-5.5 वर्ष इथे कुठलेही नगरसेवकचे प्रशासन नसताना दादांनी देखील आणि आम्ही देखील या प्रभागामध्ये अत्यंत काम करत आलेलो आहोत. नागरिकांमध्ये आम्ही कायम जात आलेलो आहोत. त्याच्यामुळे आता जेव्हा आम्ही प्रचारासाठी ह्या नागरिकांमध्ये जातो तेव्हा त्यांचा उत्साहही तेवढाच आहे, त्यांचं प्रेमही तेवढंच आम्हा दोघांना भेटतंय. त्याच्यामुळे खूप विश्वास आहे आम्हाला की ही सीट आमची नक्कीच निवडून येईल.
शिवसेना युतीमध्ये नाहीये, कुठेतरी फटका बसेल असं वाटतं का शिवसेनेच्या मतांचा?
मला असं वाटतं की स्थानिक लेवलवरती जेव्हा आपण नागरिकांच्या समस्या सोडवतो आणि त्यांचं काम करतो, त्यांच्या प्रत्येक हाकेला आपण जातो, तेव्हा कुठल्याही दुसरा पक्ष आपल्यासोबत आहे नाही या गोष्टीचा अजिबात फरक पडत नाही. कारण शेवटी लोक तेच बघतात की तुमच्या मदतीला कोण आलेलं आहे. लोक पक्ष तेव्हा एवढं बघत नाही.
बस. किरणजी, तुम्हाला पण तोच प्रश्न असेल की शिवसेनेला बाजूला ठेवून आम्हाला विश्वासात न घेता ही युती केली गेलेली आहे भाजपा आणि राष्ट्रवादीची, तर कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा शिवसेनेला फायदा होईल असं सांगितलं जात आहे. मात्र तुम्ही काय सांगाल, दोन उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय या युती संदर्भात आणि एकूण या निवडणुकी संदर्भात?
हे बघा, तुम्हाला मी सांगू इच्छितो की आम्ही शिवसेनेला बाजूला केलेलं नाही, कारण की युती करायची किंवा नाही करायची हा स्थानिक इकडचा हा निर्णय नाही, हा पक्षांच्या आमच्या वरिष्ठांचा निर्णय. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमचे आमदार किसन कथोरे साहेब यांनी वारंवार सांगितलेलं की आम्ही युती करायला तयार आहोत शिवसेनेसोबत, परंतु चर्चेसाठी ते जर आले असते आणि सन्मानपूर्वक आम्ही युती करू. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची देखील आमदार कथोरे साहेबांनी यांनी स्वतः जाऊन भेट घेतली होती, त्यांना देखील सांगितलं होतं की आपण युती करूया, परंतु तसा शिवसेनेकडनं कोणताही प्रस्ताव आलेला नाही. आणि या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि भारतीय जनता पार्टी हे एकत्रितमध्ये आहेत. त्यामुळे आम्ही हाच प्रस्ताव राष्ट्रवादीबरोबर देखील आमदार साहेबांनी केला आणि त्यांच्या तिकडनं त्वरित तिकडनं होकार आला. त्यामुळे असं काही नाही की शिवसेनेला जाणून बुजून बाजूला केला, त्यांच्याकडनं कोणताही रिप्लाय आलेला नव्हता. परंतु
पण आता थेट लढाई तुमची शिवसेनेचीच आहे असं म्हटलं जात आहे.
हे बघा, लढाई आमची थेट शिवसेनेसोबत आहे. बघा, प्रत्येक स्थानिक लेवलला वेगवेगळे प्रश्न असतात, वेगवेगळे असतात, तिकडचं नेतृत्व वेगळं असतं, त्यामुळे तिथली परिस्थिती पूर्णपणे वेगळी असते. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये ज्यावेळेस इलेक्शन असतं ते वेगवेगळ्या विशिष्ट मुद्द्यावर निवडणुका लढवल्या जातात. परंतु ज्यावेळेस आम्ही आता जे इलेक्शन लढवायचो हे सगळ्यात स्थानिक लेवलला असतात. स्थानिकांचे जे प्रश्न असतात, तुम्ही जेवढ्या डाऊन लेवलला जाऊन, ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही किती काम करतात त्याच्यावर या ठिकाणी महत्व आहे. पक्षाचं महत्वाचं आहे, परंतु जर शिवसेना जर सोबत आली असती तर नक्कीच मित्रपक्ष म्हणून सर्वांनाच या ठिकाणी फायदा जरूर झाला असता.
शिवसेनेचा पराभव करणं सहजतेने शक्य होईल तुम्हाला असं वाटतं?
शिवसेनेला सहज जिंकणं हे पण शक्य नाहीये. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की युतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नक्कीच विजयी होईल.